नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर पवार आणि आज आपल्या समोर एक नवीन टॉपिक मी घेऊन आलेलो आहे आणि तो आहे Medical Termination of Pregnancy Act 1971. म्हणजेच काय, मेडिकल वैद्यकीय, टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी म्हणजे गर्भपात आणि ऍक्ट म्हणजे कायदा, म्हणजे वैद्यकीय गर्भपाताचा कायदा 1971 आणि त्यामध्ये जे काही रूल्स आणि रेग्युलेशन्स 2003 आणि हा कायदा जो आहे नुकताच 2021 साली जो आहे तो अमेंड करण्यात आला, म्हणजे त्यामध्ये सुधारणा करण्यात आली. या कायद्याच्या अनुषंगाने एक घटना अशी घडली, एक महिला आहे, त्या महिलेला जी आहे ते त्रास होत असल्या कारणाने ती डॉक्टरकडे जाते, तिथं तिची तपासणी केली जाते. तपासणी अंती सदरची महिला गरोदर आहे हे लक्षात येतं. सदर महिलेला सोनोग्राफी करिता पाठवण्यात येतं. त्या ठिकाणी तिची सोनोग्राफी होते आणि 5 आठवडे 3 दिवसाचा गर्भ जे आहे त्या ठिकाणी असल्याचं आढळून येतं. सदरची महिला पुन्हा त्याच डॉक्टरांकडे ज्यांनी प्राथमिक तपासणी केली होती त्यांच्याकडे आल्यानंतर की मला हा गर्भ जो आहे तो ठेवायचा नाही आहे आणि माझी ही प्रेग्नन्सी कंटिन्यू करण्याचा, पुढे चालू ठेवण्याचा कोणताही त्या ठिकाणी मानस नाही आहे, इरादा नाही आहे, इच्छा नाही, अशा पद्धतीने डॉक्टरांना विनंती करते. त्यावर सदर डॉक्टर सदर महिलेची इच्छा नसल्या कारणाने तिला गर्भपात करावयाचा आहे आणि ओपीडी पेपरवरती तिच्या ज्या काही फाइंडिंग आहेत ह्या फाइंडिंग नमूद करून तिला MTP kit देते. MTP kit दिल्यानंतर सदर महिलेचा त्या ठिकाणी गर्भपात होतो. काही दिवस उलटून जातात. त्यानंतर सदर महिलेचे काही कौटुंबिक वाद असल्या कारणाने महिला पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज घेऊन जाते आणि सदर तक्रारी अर्जामध्ये ती नमूद करते की माझे जे काही पती आहेत, सासरची मंडळी आहेत आणि संबंधित जे डॉक्टर ज्यांनी तिला ह्या MTP pills म्हणजे गर्भपाताच्या गोळ्या दिलेल्या होत्या यांच्याविषयी त्या ठिकाणी यांनी संगनमताने माझा जो आहे माझ्या इच्छेविरुद्ध, संमतीविरुद्ध गर्भपात घडवून आणला अशा स्वरूपाची तक्रार जी आहे ती दाखल करते. दिसताना प्रकरण असं दिसतं की महिलेने स्वतः त्या ठिकाणी संमती दिलेली होती, ती आलेली होती, तिने तपासणी करून घेतली आणि त्या ठिकाणी गर्भपात झाला. मग आता यामध्ये सदर डॉक्टरांवरती जो आहे गुन्हा व्हायचं काही कारण असणार नाही, कारण असू शकत नाही. डॉक्टरांना या प्रकरणामध्ये काही एक घाबरायची आवश्यकता नाही असा समज तुम्हा लोकांचा होऊ शकतो. तथापि भारतात जरी हा कायदा फार लिबरल आहे, आपण म्हणतो की उदारमतवादी आहे, तथापि कायदा कडक देखील आहे. त्याचं कारण असं आहे, पूर्ण या MTP Act 1971 मध्ये 8 कलम देण्यात आलेली आहे. पहिल्या कलमामध्ये त्याचं ज्युरिडिक्शन, एक्सटेंट आणि नाव काय आहे कायद्याचं हे दिले. दुसऱ्या कलमामध्ये त्यात वेगवेगळ्या संज्ञा दिलेल्या आहे. तिसऱ्या कलमामध्ये निश्चितपणे गर्भपात केव्हा करता येऊ शकतो याविषयी माहिती दिलेली आहे. चौथ्या कलमामध्ये कोणत्या ठिकाणी तो गर्भपात केला जाऊ शकतो याची जी आहे ती माहिती देण्यात आलेली आहे. पाचव्या कलमामध्ये 3 आणि 4 कलम म्हणजे जागा किंवा कारण हे लागू राहणार नाही या संदर्भातल्या तरतुदी देण्यात आलेल्या आहेत. कलम 6 मध्ये रूल्स करण्याची तरतूद ठेवण्यात आलेली आहे. कलम 7 मध्ये रेग्युलेशन करण्याची तरतूद ठेवण्यात आलेली आहे आणि कलम 8 मध्ये एखाद्याने सद्भावनापूर्वक एखादी कृती केली तर त्याला संरक्षण कसं देता येईल या संदर्भात या कायद्यामध्ये 1 ते 8 कलम असं नमूद करण्यात आलेलं आहे. आता तिसऱ्या कलमाविषयी आपण ज्यावेळी बोलत होतो की केव्हा गर्भपात करू शकतो, तर त्याला निश्चितपणे कायदेशीर तरतुदी देण्यात आलेली आहे. ठराविक तरतुदींमध्ये ठराविक गेस्टेशनल एज म्हणजे गर्भाचं जे काही वय आहे या अनुसार ठराविक तरतूद देऊन ठरवलेल्या वैद्यकीय मतांना अनुसरून गर्भपात करणे हे त्यामध्ये प्रोव्हिजन आहे. आपल्या स्टोरीमध्ये महिला ज्या डॉक्टरांकडे गेलेली होती त्यांचा दवाखाना किंवा त्यांचा तो प्लेस हा MTP कायद्याअंतर्गत रजिस्टर्ड असायला हवा होता, जो त्या ठिकाणी नाही आहे. MTP करण्याकरिता फक्त महिलेची इच्छा आहे, मला हे पुढे कंटिन्यू करायची नाही आहे, प्रेग्नन्सी कंटिन्यू करायची नाही, गर्भ मला ठेवायचं नाही, एवढं कारण सफिशियंट होत नाही. बऱ्याचदा अशा महिलांना कोर्टाकडे अप्रोच करावं लागतं की वैद्यकीय कारण त्या ठिकाणी मिळू शकत नाहीये, तथापि मला कंटिन्यू करायचं नाही आहे. ही कारणं काय आहेत, या जागा काय आहेत, कोणत्या जागा म्हणजे त्या ठिकाणी गर्भपात हा वैधरित्या करता येणार आहे, कोणत्या जागा ज्या ठिकाणी अवैधरित्या गर्भपात झाले आणि त्यांना वेगवेगळ्या फौजदारी कारवायांना जे आहे ते सामोरं जावं लागलं, या घटनांविषयी देखील आपण येत्या काही व्हिडिओजमध्ये बोलणारच आहोत. या प्रकरणामध्ये सदर महिलेच्या इच्छेच्या अनुसार डॉक्टरांनी तिला वैद्यकीय गर्भपात करण्यासंदर्भातील गोळ्या देणे म्हणजे MTP kit देणे, ज्यावेळी त्यांचं ते सेंटर रजिस्टर्ड नाही आहे, हे कायद्याला धरून नाही, हे चुकीचं आहे आणि हे एक इन्व्हिटेशन आहे, आमंत्रण आहे की माझ्यावरती फौजदारी कारवाई करा.
दुसरं असं की MTP kit दिल्यामुळं ड्रग अँड कॉस्मेटिक्स ऍक्टच्या अनुसार ज्या काही तरतुदी घालून दिलेल्या आहेत तो कायदा देखील त्या ठिकाणी लागू होतो व त्या कायद्याच्या अनुषंगाने जे काही फौजदारी कारवाई किंवा दंडाची तरतूद त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे, या देखील तरतुदींना सदर डॉक्टरला सामोरं जावं लागू शकतं. तिसरा प्रश्न असा आहे की केवळ तोंडी संमती दिली महिलेनी म्हणजे आपणास वैद्यकीय गर्भपात करता येईल अशी नव्हे, तर त्यासाठी माहितीपूर्वक संमती जी लेखी स्वरूपामध्ये स्पेसिफिक असावी, म्हणजे त्या प्रत्यक्ष करण्यात येणाऱ्या प्रक्रियेच्या अनुषंगाने ती प्रक्रिया काय आहे, त्याचे परिणाम काय आहे, त्याचे फायदे काय होणार, त्याचे तोटे काय होणार, त्यात गुंतागुंत काय होऊ शकते, जीवास धोका निर्माण होण्या इतपत गुंतागुंती अशा प्रकारच्या प्रकरणांमध्ये दिसून येतात. आणि ही सगळी माहिती सदर महिलेला दिल्यानंतर ज्यावेळी महिलेनी ही सगळी माहिती समजून उमजून घेतलेली असताना, ती शुद्धीवर असताना, दवा दारू नशा पाणी न करता ज्यावेळी तिची सगळी शुद्ध अबाधित आहे, तिचे सर्व विचार अबाधित आहेत, ती कंपोज मेंटीज मध्ये आहे, अशा वेळी तिची ती माहिती पूर्ण संमती जी आहे ती व्हॅलिड किंवा वैध संमती आहे असं म्हटलं जाईल आणि या प्रकारची संमती जी आहे ती कायद्याला अपेक्षित आहे. म्हणजेच काय की जर एखादा डॉक्टर MTP pills म्हणजे गर्भपाताच्या गोळ्या एखाद्या पेशंटला देत असेल तर त्यांनी खात्री करावी की आपलं सेंटर हे सरकारमान्य गर्भपात केंद्र आहे का. दुसरं, कायद्याच्या तरतुदीचं आपल्याला पुरेसं ज्ञान आहे का. तिसरं, महिलेची माहितीपूर्वक संमती आपण घेतली आहे का. चौथं, त्या संदर्भातील डॉक्युमेंटेशन, Medical Records आपण तयार केले का आणि ते आपणास जतन करण्यासाठी कायद्याने जे बंधनकारक पिरियड दिलेला आहे तेवढ्या काळासाठी आपण ते साठवणार आहेत का, संग्रहित करून ठेवणार आहेत का. अन्यथा आपणास फौजदारी कडक स्वरूपाच्या कार्यवाहीला त्या ठिकाणी सामोरं जावं लागू शकतं. बरेचसे ऑफेन्सेस इंडियन पिनल कोड मध्ये 312 ते 316 मध्ये देण्यात आलेले होते, तेच भारतीय न्याय संहितेमध्ये कलम 88 पासून 92 पर्यंत त्या तरतुदी देण्यात आलेल्या आहे. 88 एकटा कलम सोडला तर इतर सगळी कलम हे नॉन बेलेबल ऑफेन्सेस आहेत, कग्नायझेबल ऑफेन्सेस आहेत. म्हणजे काय की पोलीस अधिकारी विदाउट वॉरंट तुम्हाला अरेस्ट करू शकतो. यामध्ये अजामीनपात्र असा हा गुन्हा आहे. हा नॉन कंपाऊंडेबल असा गुन्हा आहे, म्हणजे यामध्ये कोणतीही तडजोड त्या ठिकाणी होऊ शकत नाही. त्यामुळे एकंदरीत गुन्ह्याचं स्वरूप जर पाहिलं तर हे फार कडक स्वरूपाचा, हीन स्वरूपाचा क्राईम म्हणून त्याला कोर्टाच्या नजरेमध्ये बघितलं जाऊ शकतं आणि आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या प्रकरणाचा सामना करणं हे कठीण होणार आहे. कारण तुमचं काही डॉक्युमेंटेशन नसेल, दस्तऐवजीकरण जे नसेल तर तुम्हाला डिफेन्स घेणं अवघड होणार आहे, कारण नो रेकॉर्ड्स नो डिफेन्स. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.